हा.
इन्व्हेस्टमेंट थोडी करायला लागते, ती केलीच पाहिजे. कुठला व्यवसाय असा नाही की बिना इन्व्हेस्टमेंटचा.
हम्म. हा.
पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून पेमेंट चालू, व्यवस्थित नियोजन असलं तर सकाळी तीन तास, संध्याकाळी दोन तास, पाच तासात तुम्हाला हजार रुपये कोणी जास्त नको.
हम्म.
आपण आठ तास जे बाहेर काम करतोय, आपलं खून पसीना तिथं लावतोय आणि मग आपण तिथनं एक हजार रुपये कमवतोय.
हम्म. होय. होय.
तसं इथं नाही. इथं कसं त्यांना फक्त वैरण द्यायचे, पाणी द्यायचं आहे, ते आपल्याला देणार आहे.
होय.
त्यांना भागवून काय राहील ते आपलं.
आता मुक्त गोठा तुम्ही केलाय, सुरुवातीपासून मुक्त गोठा होता का तुमचा?
नाही, पहिल्यांदा बांधून होत्या एक चार पाच महिने.
हा.
पहिल्यांदा दोन गाय आणले त्यावेळेला बांधून होते.
हा.
नंतर मग छोटासा मुक्त गोठा केला.
हा.
तो झाल्यानंतर मग आपलं नियोजन करत करत तिकडं मोठा केला.
हा हा. आता बांधून आणि जेव्हापासून तुम्ही मुक्त गोठा केलाय तेव्हापासून तो म्हणजे काय बदल झालाय?
टाइम भेटला भरपूर, ताप कमी झाला, शेण काढायचा, पाणी पाजायचा ताप कमी झाला आणि त्यांची बॉडी स्ट्रक्चर चांगली राहील, त्यांना व्यायाम मिळाला.
हा. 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 हा.
ज्या वेळेला मी पहिल्यांदा सोडल्या त्यावेळेला अशा म्हणजे पळत होत्या की त्यासनी म्हणजे मोकळं मैदान मिळालं, त्यासनी असं वाटलं की आता मी आजादच आहे.
हम्म. हम्म.
त्या हिशोबानं त्यांनी मग त्यासनी जेवढं फिलिंग चांगलं वाटलं तेवढं इकडं आपल्याकडं प्रॉफिट वाढायला चालू होतं.
हा. हा.
दवाखान्याचा खर्च नाही, झिरो मेंटेनन्स येतं मुक्त गोठा असला की. आपला ताप कमी, दोन दोन तासांना आपल्याला वेळ भेटतो एक्स्ट्रा.
हा. हा.
तो आपण दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट केला तो वेळ, तर तुम्ही त्यातनं एक लय राहिलं पैकी दोनशे रुपये तर कमवू शकता.
होय.
मग तुम्ही जर बाहेर दुसरं काम करत करत जर हा व्यवसाय करत असेल, रोजचं तुमचं शंभर लिटर दूध आहे, सकाळी दहा वाजेपर्यंत तुम्ही आवरलं आणि तू आता दिवसभर माझं कसं असतंय, माझ्या दोन तीन साईट चालू आहेत फिटिंगच्या.
हा.
सकाळी मी पाच ते दहा वाजेपर्यंत येतो, बाकी नंतर दुकानात दुकानात काम नसेल तर मग बाहेर साईडवरती कोणाचं किरकोळ काम असेल ती हे करत करत एक चार पाचशे रुपये मी त्यात कमवतो.
हा. हा. हा.
संध्याकाळी गोट्यावरती, संध्याकाळी झालं तर मग फॅमिली बरोबर, संध्याकाळी आठ आठ नंतर फॅमिली बरोबर.
हा.
चालेल. आता ह्याच्यापेक्षा जास्त काय पाहिजे आपल्याला?
होय, बरोबर आहे. म्हणजे हा व्यवसाय म्हणजे मुख्य व्यवसाय सारखाच करताय.
मुख्य व्यवसाय,
म्हणजे आता तुम्ही सुरुवात केली होती हा म्हणजे सपोर्टला जोड व्यवसाय म्हणून, पण आता तुम्ही या मुक्त म्हणजे मुख्य व्यवसाय म्हणूनच करताय.
जोड व्यवसाय, हा सपोर्ट केला. हा, आता कॅपिटल म्हणूनच चालू आहे.
हा हा हा. आता तुमचं पुढचं म्हणजे काय वाढवायचं डोक्यात आहे का तुमच्या?
हो, आता माझं एक दीडशे लिटरचं टार्गेट आहे डेलीचं, त्या हिशोबानं आपलं काम करायचं.
हा. बरोबर. म्हणजे ब्रिडिंग वर काम करणार आहे तुम्ही का गाय वाढवणार आहे?
नाही, गाय वाढवणार आहे ब्रिडिंग वरती अजून तर नाही, अजून एक वर्षभर झाले ब्रिडिंगवर काम करायला.
हा हा. बरोबर, चालते. म्हणजे टॉपची सिमेंट देऊन जर घरातच अं, गाय.
हा, टॉपचे दोन सेमेस दिलेले आपण, त्यातले एक खोंड झाला आणि एक पाडी झाली.
हा. हा हा.
ती पाडी आहे आपल्याकडे आता.
आहे का?
हम्म.
किती म्हणजे कुठल्या जास्त जाती सिमेंट दिलं होतं?
आमच्या मित्रांनी दिलेलं अं, चारशे चाळीस एकशे सोळा
हा. हा हा कुठलं एबीएसचं होतं का?
ए बीच.
एबीएसचं. बरं बरं बरं, ठीक आहे. आता म्हणजे हा व्यवसाय यशस्वी करण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे कुठलं मुद्दा लक्षात घेऊन हा व्यवसाय केला पाहिजे?
एकतर आपलं चॉईस करायचं चुकलं नाही पाहिजे.
हा.
तुम्ही दुसऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन व्हिजिट दिलं पाहिजे, नियोजन बघितलं पाहिजे, त्यांचं कसं आहे काय, चाऱ्याचं टायमिंग काय, दाराचं टायमिंग काय, सकाळ त्या दोन्हीमध्ये गॅप किती पाहिजे, आणि जनावरांना सवय लावली पाहिजे की आपण त्या टायमिंगमध्ये जाणार त्यावेळेला आपल्याला चारा मिळणार हे त्यासनी माहिती असते.
हा. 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 हा.
आपल्यापेक्षा जास्त शहाणे आहेत ते.
होय.
तुम्ही नंतर गोट्यात गेला तर उठली पण नाही पाहिजे असं, म्हणजे तुम्ही ते नियोजन लावलं पाहिजे.
होय.
हे सगळं तुम्ही शिकला पाहिजे आधी की बाबा काय नियोजन करायला लागते, इन्व्हेस्टमेंट थोडी करायला लागते ती केलीच पाहिजे.
हा.
कुठला व्यवसाय असा नाही की बिना इन्व्हेस्टमेंटचा, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीपासून पेमेंट चालू होतं.
हम्म. हा. होय.
आणि ह्याच्यात दुसरं काय नाही, आपल्याला जास्त नको, आपण आठ तास जे बाहेर काम करतोय आपलं खून पशाने तिथं लावतोय आणि मग आपण तिथनं एक हजार रुपये कमवतोय.
हम्म. होय. होय.
तसं इथं नाही, इथं कसं त्यांना फक्त वैरण द्यायचे, पाणी द्यायचं आहे, ते आपल्याला देणार आहे, त्यांना भागवून काय राहील ते आपलं.
होय. होय.
त्यात समाधान मागून जर पुढे चाललं तरी आपल्याला कमीत कमी रोज हजार रुपये तुम्हाला सकाळी एक चार तास, संध्याकाळी एक चार तास धरून चालेल.
होय.
आठ तास तुम्ही काम केलं, आठ तास म्हणजे मी जास्त सांगतो, जर व्यवस्थित नियोजन असलं तर सकाळी तीन तास, संध्याकाळी दोन तास, पाच तासात तुम्हाला हजार रुपये कोणीही देत नाही तुमच्या फॅमिली बरोबर राहून.
हम्म. हा. आता तुम्ही सुरुवातीला म्हटला की सिलेक्शन व्यवस्थित पाहिजे, गाय कशी ओळखायची की चांगली दुधाची गाय आहे?
सिलेक्शन चांगली दुधाच्या आता त्याच्या बॉडी स्ट्रक्चरवरनं, लांबी रुंदी, तिचा चौक कसा आहे, तिचा कलर, परत तिचं चेहऱ्याचे ठेवण कसे आहे, ह्याच्यावरती सगळं डिपेंड आहे.
हा. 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 म्हणजे कशी ठेवण पाहिजे गायच्या स्ट्रक्चरची?
चेहरा असा लांब पाहिजे, तोंड असं लांबडं, बागे चौकात आहे ती जरा जास्त, एका दीड फुटाच्या आसपास, सव्वा फुटाच्या आसपास जागा पाहिजे चौकातली.
हा. हा.
कासाचं स्ट्रक्चर चांगलं पाहिजे, चारी थानात समान अंतर पाहिजे, हे सगळं बघायला पाहिजे, त्या शेरा बघितल्या पाहिजे.
हा. हा. हा.
पहिला रोगायला तुम्हाला असं जास्त काही दिसणार नाही, म्हणजे कासाचे ठेवण दिसणार, शिरा दिसणार नाही.
हा. हम्म. हम्म.
पण बाकीच्या ज्यावेळी दुसऱ्या येताल तुम्हाला मग त्याचं दूध बीध सगळं लेवल लक्षात येईल.
हम्म. आता सुरुवातीला जर गाय घ्यायच्या म्हणलं तर अ, कसली गाय घेतली पाहिजे, किती वेताची गाय घेतली?
हम्म. नवीन व्यवसाय जर असला तर दुसऱ्या तिसऱ्या येताची गाय घेतलेली परवडते.
हा. हा.
दुसरी गोष्ट की पहिला रुपाड्या तुम्हाला लगेच बसून देत नाही, ती नवीन माणसाला जमत नाही, एक दोनदा बसणार परत तो विकूनच टाकणार, एवढं सोपं पण नाही.
होय. होय.
दुसऱ्या गाई यात व्यायची गाय जर असेल तर तुम्हाला ती त्याला सवय झालेली असते, हाताने काढा किंवा मशीनीने काढा, ती तुम्हाला धार काढून देणार.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट व्याल झालेली लगेच जर घेतली सा तर ती सुरुवातीला पैसे येतात, पण नंतर कमी जाते, त्यावेळी मन नाराज होते.
हा. हा. हा.
तुम्ही कमी मध्ये घ्या बाबा, दहा लिटर वीस लिटरची गाय दहा लिटरवर आत्ता आहे, गाभण गेले नाही, गाभ घालवा, गाभ आहे तशी घ्या.
हम्म. हम्म.
ती पिळत पिळत तुम्हाला अंदाज येईल तिला, त्याला काय लागते काय नाही, काय किलो काय लागते, वैरण कुठली लागते, हे हिशोबानं मग मिनरल मिक्सचर कुठलं वापरायचं आहे, हे सगळं बघत बघत जर तुम्ही एखादी गाय गाभ घालवलं, ज्यावेळेला ती तुमच्या गोठा पहिल्यांदा येईल त्याच्यानंतर तुम्ही तो कोणाला थांबत नाही.
हम्म. हम्म. हा.
तुम्ही परत कोण येऊ दे थटत नाही.
म्हणजे अनुभव येतो या व्यवसायात.
अनुभव येतो शंभर टक्के. एका गाईमध्ये तुम्हाला अनुभव येणार.
हा.
त्यावेळेला त्या गाईवर तुम्ही अभ्यास करचेला सुरुवातीपासून तोपर्यंत शेवटपर्यंत, जोपर्यंत जो गाय येत नाही तुमच्या गोट्यावर तीच, तोपर्यंत तुम्हाला सगळा अनुभव येतो.
हा.
तिथनं पुढे तुम्ही त्या एका गाईच्या अनुभवावर दहा गाया कशाही सांभाळू शकता.
आता गाय आटवल्यापासून ते गाय वेपर्यंत त्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
हम्म. आता कसं गाय जर आता समजा आज वेली तर इथनं पुढं मग तिचं ट्रीटमेंट, तिला कसं खायला जरा आम्ही अं, बाजरी पण घालतो, परत गुळ देतो, तिला वारपाड्यासाठी औषध आहे ती पण देतो.
हा. हा. हम्म. हा.
त्याच्यानंतर मग हळूहळू तिचं अं, अल्फा वगैरे कमी आला की त्याच्यानंतर मग तिला बाकीचं मग दुधाचं खाद्य ते चालू करतो आम्ही, मिनरल मिक्सचर सगळं.
हा. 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 आता
मग तिला चौथ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात पहिल्या हिटवर येऊन दुसऱ्या महिन्यात हिटवर येते, तिसऱ्या महिन्यात हिटवर दुसऱ्या हिटला आम्ही सिमेंट भरवतो ते.
हा. आता ज्यांच्या म्हणजे काय काय गोठा आहे की पाच सहा सीमित झाले तरी गाय गाभ राहिले नाही त्यांच्या, म्हणजे ते हा.
अं, ते नियोजनमध्ये जरा बदल होतो.
म्हणजे काय नियोजन केलं पाहिजे तुम्ही?
त्यांनी लक्ष दिलं पाहिजे तिचं हिट किती किती, मग काय काय वेळेला दोन वेळा एका महिन्यात दोन वेळा हिटवर येते, त्यातली कुठली हिट आहे.
हा.
नंतर डॉक्टरचं सह म्हणजे सहकार्य चांगलं पाहिजे तुम्हाला.
हा.
सगळ्यात महत्वाचा तो आहे डॉक्टर.
डॉक्टर चांगला पाहिजे.
डॉक्टर चांगला पाहिजे तुम्हाला. किती तासानं म्हणजे आज हिटवर आले, आज संध्याकाळी आली तर उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला सिमेंट द्यायचं आहे.
हा.
उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत दिलं सा, वातावरण बघून उन्हाळा असेल तर तुम्ही संध्याकाळी द्यायला पाहिजे.
हम्म.
हे सगळं डॉक्टरच्या हातात आहे, कसं करायचं काय करायचं.
हा. हा.
आणि ती हिटवरती चांगली यासाठी ती तू जे तुम्ही ट्रीटमेंट करणार ती महत्वाची आहे, मिनरल मिक्सचरची म्हणा किंवा बाकी काय.
हम्म. हम्म. हा. हा.
तिला जर जास्त दिवस वेळलेली असेल, आपण भाकड आणले आणि जास्त दिवस झाले ती त्या मालकानं पण व्यवस्थित सांगितलं नाही, त्या हिशोबाने मग तिला ट्रीटमेंट द्यायला.
हम्म. हम्म. हा. आता मिनरल मिक्सचर कुठलं वापरलं पाहिजे?
आता मी न्यूट्रिशनचं वापरतोय.
हा.
प्रत्येक एक आता पंचवीस किलोची बॅग आहे, पंचवीस किलोची बॅग आहे, मग तीन चार बॅग झाले की नंतर चेंज करायला पाहिजे.
हा. हा.
प्रत्येक कंपनीचं जे त्याचे हे जेवण आहे ते वेगवेगळे येते, त्यानुसार मग आपण चेंज करून वापरलं पाहिजे,
हा. हा. हा, म्हणजे प्रत्येक वेळेला वेगवेगळे घटक गायला मिळालं पाहिजे.
मिळालं पाहिजे. एक दोन बॅग झाली, दोन बॅग झाली की चेंज करून चेंज करून परत त्याच्यावरती आलं तरी चालतं.
हा. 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 आता या वर्षीचा आपण उन्हाळा जर बघितला तर म्हणजे उन्हाळा खूप जास्त होता, यामध्ये मग गोट्यावर प्रॉब्लेम झाला की गाय गाभण राहिलेला नाही, असा काय तुम्हाला प्रॉब्लेम आला होता का उन्हाळ्यात?
हो. हम्म आलेला मध्ये एकदा.
हा. हा.
आता ह्या उन्हाळ्यात जरा मला प्रॉब्लेम झाला, पण ते आमच्या डॉक्टरनी जरा ते ट्रीटमेंट चांगली दिली, लिव्हर टॉनिकची ती, त्यानंतर कव्हर झालं त्यांचं.
हा. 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 हम्म. लिव्हर टॉनिकचा उपयोग काय असतो म्हणजे का, का गाय संगोपनात?
ट्रेसमधनं मोकळी होती लिव्हर टॉनिक.
हा.
दहा दिवसातनं एकदा, म्हणजे महिन्यातनं दहा दिवस तरी ती लिव्हर टॉनिक द्यायला पाहिजे असं.
हा. हा.
म्हणजे प्रत्येक गायला दिलेच पाहिजे लिव्हर टॉनिक.
प्रत्येकाला असं नाही, पण वेल्यानंतर जे तिचा स्ट्रेस आहे तो कमी होतो.
हा. हा.
आणि त्याच्यानंतर ऑर्केल पी म्हणून एक पावडर येते, ती एक मिनरल मिक्सचर सारखीच आहे, पण रिलॅक्स होते काय त्यांना स्ट्रेसमध्ये कमी.
हा. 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 म्हणजे स्ट्रेस मधनं गाय कमी व्हायला पाहिजे. आता अल्पा जो गायला येतो तो कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे?
हम्म, हम्म. कमी येण्यासाठी औषध पण आहे त्याच्यावरती.
हा.
आणि तुम्ही आपलं कवार, हळद, थोडासा चुना मिक्स करून तुम्ही जर त्यावर लावलं तरी पण कमी येतो.
हा. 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 हा.
आणि काही काही वेळेला नॅचरली पण कमी येतो, की औषधच पाहिजे असं काही नाही.
हा. हा.
फक्त तुम्ही त्याच्यावरती किती, आता तो नव्या महिन्यात तुम्ही व्हायटमिन एच
हम्म.
ही देताय त्यावेळेला ती किती प्रमाणात दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, ती गाईची कपॅसिटी किती आहे. नुसतं अल्पा चढवून दूध वाढतं असं काय नाही.
हा. हा. हा.
तिच्या खाण्याची पद्धती, तिला खायला काय देताय त्याच्यावर सगळं दूध आहे तुमचं.
हा. हा.
कास मोठी आहे म्हणून जास्त दूध दिलं किंवा देणार असं होत नाही.
बरोबर. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.